MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पत्रकार संदीप रत्नपारखी यांच्या घरी दिवसाढवळ्या चोरी. दिग्रस शहरामध्ये चोरट्यांचा धुमाकूळ, पोलिसांचा वचक संपला. स्थानिक दिग्रस शहरातील बसस्थानकासमोरील परिसर सेवानगरी येथे पत्रकार संदीप रत्नपारखी यांच्या घरी दिवसाढवळ्या दिनांक पाच ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजताच्या दरम्यान चोरी झाल्याची घटना घडली असून अज्ञात चोरट्यांनी घर फोडून व घरातील कपाटाची लॉकर तोडून सुमारे दीड लाख रुपये किमतीच्या सोन्याचे दागिने व रोख पाच हजार रुपये लंपास केले. त्यामुळे दिवसाढवळ्या चोरी झाल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की पत्रकार संदीप रत्नपारखी हे श्रीराम अर्बन बँकेमध्ये कार्यरत आहे. ते सकाळी दहा वाजताच्या सुमारास दररोजप्रमाणे बँकेत गेले होते व त्यांच्या पत्नीचे टेलर दुकान आहे. त्या सुद्धा दुकानामध्ये साडे अकरा वाजता दररोजप्रमाणे गेल्या होत्या. मुलं शाळेत असल्याने दुपारी घर बंद होते. या संधीचा फायदा घेऊन व सतत पाळत ठेवून दिनांक पाच ऑगस्ट रोजी दुपारी साडे अकरा ते साडेपाच वाजताच्या दरम्यान दोन अज्ञात चोरट्यांनी घराचा दरवाजाचा कोंडा धारदार शस्त्राने व हातोड्याने तोडून नंतर आतमध्ये कपाट फोडून कपाटाचे लॉकर तोडून त्यामधील सोन्याचे दागिने, ज्यामध्ये प्राप्त बिलानुसार तेरा पॉईंट पंचेचाळीस ग्रॅम सोन्याची पट्टापोत किंमत त्रेसष्ट हजार दोनशे पंधरा रुपये, नऊ ग्रॅम सोन्याच्या दोन अंगठ्या किंमत एकोणपन्नास हजार नऊशे चौदा रुपये, पाच ग्रॅम कानातले सोने लटकन किंमत एकोणतीस हजार आठशे सत्तर रुपये, एकूण एक लाख बेचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचे सोने व रोख पाच हजार रुपये घेऊन या ठिकाणाहून घर तसेच मोकळे सोडून पोबारा झाले. संदीप रत्नपारखी हे सायंकाळी साडेपाच वाजता बँकेतून घरी आल्यानंतर त्यांना घराच्या मुख्य दरवाजाचे कुलूप कडी कोंडा तुटलेल्या अवस्थेत आढळला. व आतमध्ये पाहणी केली असता कपाट हे तोडलेले व लॉकर सुद्धा आतमधून तुटलेले आढळले. तसेच आजूबाजूला कपाटातील सर्व साहित्य विखुरलेल्या अवस्थेत आढळले. कपाटामधून सोने व रोख रक्कम लंपास केल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी लगेच ठाणेदार यांच्याशी संपर्क साधून पोलीस स्टेशन गाठले. ठाणेदार यांनी सुद्धा त्वरित सहकार्य करून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक त्यांच्यासोबत पाठवून पंचनामा केला. अज्ञात चोरट्यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. पोलीस उपनिरीक्षक यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे अनिल मदने, सुजित जाधव व चव्हाण हे फिर्यादी सोबत स्वतः आजूबाजूच्या अनेक घरांचे सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज पाहत असून शोध मोहीम सुरू आहे. स्थानिक परिसरातील नागरिक सुद्धा संदीप रत्नपारखी यांना सहकार्य करीत आहे. कोठारी लेआउट मधील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये दिलेल्या चित्रफितीवरून दिग्रस पोलीस या अट्टल चोरट्यांचा छडा लावत आहे.
दिग्रस पोलीस पुढील तपास करीत आहे. दिवसाढवळ्या चोरी झाल्याने परिसरात दहशतीचे वातावरण असून परिसरातील महिला धास्तावल्या आहे. त्यामुळे दिग्रस पोलिसांनी दिवसाढवळ्या चोरी करणाऱ्या चोरट्यांचा लवकरच शोध घेऊन नागरिकांच्या मनातील ही धास्ती दूर करावी अशी मागणी होत आहे. MAREGAON WARTA, सचिन मेश्राम, दिग्रस, यवतमाळ.